मी संजय रहाडे, हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या जन्मभूमीतून आलेलो आहे. या ठिकाणी शांतिदूतांच्या जन्मभूमीमध्ये भरलेल्या अधिवेशनात मी माझी कविता सादर करतोय. माझी कविता सामाजिक आणि राजकीय वास्तवावर थोडीशी आधारलेली आहे. चोरांची चलती आहे. कविता जरी थोडीशी मी गाऊन दाखवणार आहे तरी वेळेत संपवणार आहे सर, वेळेत संपवणार आहे, वेळेत संपवणार आहे, प्लीज. चोरांची चलती आहे. जनतेच्या राज्यामध्ये चोरांची चलती आहे असं नाव आहे कवितेचं. जनतेच्या राज्यामध्ये चोरांची चलती आहे, चोरांचे लोक पुजारी ही दुनिया भलती आहे, चोरांचे लोक पुजारी ही दुनिया भलती आहे. चोरांची संगत करती ते चोरावरचे मोर, चोरांची संगत करती ते चोरावरचे मोर, चोरांच्या ताटाखाली चरुणी हे होती थोर, चोरांच्या ताटाखाली चरुणी हे होती थोर. चोरीच्या पैशावरती हे चोर मिळविती सत्ता, चोरीच्या पैशावरती हे चोर मिळविती सत्ता, सत्तेच्या जोरावरती मिळवती माल अनमत्ता, सत्तेच्या जोरावरती मिळवती माल अनमत्ता. चोरांनी चोरांसोबत जमवली चोरटी माया, चोरांनी चोरांसोबत जमवली चोरटी माया, चोरीच्या इमल्या खाली नाहीच कोठला पाया, चोरीच्या इमल्या खाली नाहीच कोठला पाया. चोरांची स्तुती कराया मग चोरच करती गर्दी, चोरांची स्तुती कराया मग चोरच करती गर्दी, बडवून नगारे जगती चोरांची करती कीर्ती, बडवून नगारे जगती चोरांची करती कीर्ती. जनतेच्या गल्ल्यावरती हे चोर मारती डल्ला, जनतेच्या गल्ल्यावरती हे चोर मारती डल्ला, पचवून आपुली पापे हे फिरती खुल्लम खुल्ला, पचवून आपुली पापे हे फिरती खुल्लम खुल्ला. चोरांना या दुनियेची नस अलबत कळली आहे. चोरांना या दुनियेची नस अलबत कळली आहे. चोरीवर चरणाऱ्यांची संगत ही जुळली आहे. चोरीवर चरणाऱ्यांची संगत ही जुळली आहे. चोरांच्या या नीतीचे मज उमजत नाही कोडे. चोरांच्या या नीतीचे मज उमजत नाही कोडे. पण चोरांपासून व्हावे सावध रे आपण थोडे. पण चोरांपासून व्हावे सावध रे आपण थोडे. पण चोरांपासून व्हावे सावध रे आपण थोडे. धन्यवाद.